राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ सकाळ 9 नंबरी 12 बैलाचा नांगोर हा लावून आलो एका कंपनीला, त्याचं नाव आहे अंबानी. ते सिम कन्वर्ट करून घेतले. बायकोचं दोन पोरं होती, एक जणाच राहिले, आता दोन तर केल्यात. माझं तर पहिलेच असतं, मी काय ते वापरत नव्हतो. पेट्रोलसुद्धा टाकायचं बंद जिओला का सपोर्ट करायचा आहे आपल्या कोल्हापूरवासियांच्या. तर हत्ती परत येणार आहे बरं का, ध्यानात ठेवा. आपला हत्ती 100% परत येणार आहे. कारण ही लोकं आहेत ना, एखादा राजकारणी कसा पडायला येतो तसं ही व्यापारी लोकं आहेत ना, पैशावाली, ही त्या नुकसानाला बेथ्यात. काय का ना 100 रुपये आपलं जातच होतं ना रिचार्ज केल्यावर, 5 रुपये 10 रुपये जातच होतं ना पेट्रोल टाकल्यावर. आता नाही, दुसरं कोणी खाऊन दे, तुला नाही घालणार, असे तर आहे. सपोर्ट करा, जेवढे मला मानणार लोक असतात ना, जीव सोडा सोडाच. आणि हा कसं होतं, तुम्ही कशाला दोन हाना पा, पण आपल्या इज्जतीला, आपल्या स्वाभिमानाला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी हात नाही घालायचा. ही वस्तुस्थिती. ही आपल्यात बी काही सगळी शानी नाहीत. ही बेवडे शेवडे काय ज्याला आपण सेलिब्रिटी दुनिया म्हणतो, कसलेही वांगाळ लोक त्यांच्याकडून पैसे घेणार, बरं झालं गेला म्हणतात तुला सुखाती अमकं तमकं, काय नाही. हे असे ही दुनिया आहे ना, लई चित्र आहे. त्याच्यामुळं आपला हत्ती आपल्या इथं परत आला पाहिजे, हा विषय. आजची घटना व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. घटना घडल्यानंतर एक 3 ऑगस्टला घडली, 4, 5, 6, 2-3 दिवस सगळ्यांचे चॅनल बघ काय चाललंय बा नेमकं, हे रिपोर्टिंग कुठलं चाललंय, काय चाललंय. आणि मला एखाद्या घटनेचं सखोल रिपोर्टिंग करायला आता थोडं सोपं जाते. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. प्रत्येक गावात सबस्क्रायबर आहेत आपले. हां, कुठं काय झालं ना, माझ्याकडे वही असती, नोंदी असतात, नंबर असतात. मला जर वाटलं ना की इथं थोडं आतलं काय बघायचं, हां सगळं नाही सांगत मी बी, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो, कायदेशीर बाब असते, पण जेवढं सत्य आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नेमकं काय विषय हे सुद्धा मला लगेच कळतो. विश्वनाथ बबन गोसावी ही व्यक्तीला जाणून घ्यायच्या आधी आपल्याला अजून एक व्यक्ती जाणून घेतली पाहिजे, आणि ती व्यक्ती म्हणजे राजाराम काशीद. ही पाहूनच येतं आमचं, म्हणजे मराठा समाजाचं घर तिथं ह्या घटनेत थोडा जातीवाद पण लक्षात घ्या, त्याला त्याचे अँगल आहे, त्याचे किनारे म्हणून सांगणं घर. काशीत आमची, मला 6 मावशी आहेत, एक मावशी आमची काशीदनाला दिलेली, आमच्या शेजारीच गावी मांडोंग फरटा तिथं, असा विषय. हे काशीद कुटुंब, राजाराम गोसावी यांना 2 मुलं एक मुलगी. मुलगी सगळ्यात थोरली, पोरगी लहानपणापासून बुद्धीला शार्प, नाव ठेवलं प्राजक्ता. प्राजक्ता राजाराम काशीद. डोक्याला हुशार असल्यावर आता एका बापाच कसं असतं माहिती आहे का, आईला पोरांना मार्क कमी पण पोरगीचं डोकं चालतंय. तिला म्हणणार तुला काय करायचे कर, पण तुला मी शिकवणार, तू काहीतरी मोठी बनणार, तू तुझ्या पाया उभी राहशील. ह्या हेतून त्यांनी शिकवली, पोरगी बी शिकली.
मॅनेजर झाली. पहिली विप्रोमध्ये होती, आता वेगळ्या कंपनीत आहे. 1,45,000 पगार. बँगलोरचं जे ते कंपनी होती ते बँगलोरला, म्हणजे कर्नाटकात, तिथं तिथं जॉब लागला. 4 वर्ष राहिली. आता इकडं जागा बघा बघी चाललीच होती, काही प्रॉब्लेम नव्हता, काय नाही, सगळं व्यवस्थित चाललं होतं. 4 वर्षात तिने कुठं लफडं केलं नाही, काय केलं नाही, काय केलं. बघा एखादी घटना आपल्या कुटुंबात तुम्ही काय करता, तुम्ही इतकं गाढ राहता ना, डायरेक्ट नारड्याला फास लागल्यावर मग तुम्ही जागा होता, आईला आता काय करू, मग मला लय फोन करतात. असं होत तसं नाही, सावध राहिले ना की काय होत नाही. तिथं अचानक तब्येत बिघडायला लागली. सगळं खाणं पिणं व्यवस्थित, काम चाललं, सगळं लॅपटॉपवर काम असतं, पद असतं, अभ्यास असतो, पण तब्येत बिघडायला लागली, तिला बोलायचा त्रास व्हायला लागला. ही वडिलांनी हिथं बोलून घेतली. हिथं म्हणजे खेड तालुक्यात खुरसुंडी म्हणून गाव आहे त्यांचं, तिथं बोलून घेतली. पुण्यातल्या पुण्याजवळ आहे, निष्णात डॉक्टरला दाखवलं, हॉस्पिटलला दाखवलं, सगळे रिपोर्ट ऑल क्लिअर, काहीच प्रॉब्लेम नाही. मग होतंय काय? ह्या दुनियेत जसा छप्पा आहे तसा काटा पण असतो. हा, जशी पौर्णिमेचा चांदणं आहे तसं आमोशाची काळी अंधारी रात्र पण असते. हा, मग कोणतरी सांगितलं बाबा थोडं बघा बाहेर वाशाचं काय आहे का, देवदेव ऋषीपणाचं काय आहे का, ज्याला काय कळतंय का, काय कुठं खाण्यापिण्यात आलं असेल, एखादं काय चिटूक मिटूक लागला असेल काय, बघा बुवा असं. ती वस्तुस्थिती ब्लॅक मॅजिक, ब्लॅक पॉवर ही असते, पण त्याचा गैरवापर करून 95% लोक लोकांना लुबाडण्याचं काम करतात, जगण्याचं काम करतात. बंधुगिरी पसरली अक्षरशः. आणि त्याच्यामुळेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा आला, तो गरजेचा आहे. लय लोकांनी तुम्हाला सांगतो पार लय नीच कृत्य करून ठेवल्यात. हा, फुकाट जगण्याचं साधन आहे, फुकाट, हा, कष्ट न करता. ह्या घटनेमध्ये ते आणल्यावर सगळीकडे दाखवलं तर ते म्हणले डाळ घ्यावं लागेल बा. आता डाळ घेणे हा प्रकार असा आहे ग्रामीण भागात सगळ्याला माहिती आहे, पण सिटीत त्यांना समजायला अवघड होतं. ते मला असं लय असं इसकाटून सांगावं लागतं, मग तुम्हाला कळतं. डाळ घेणे म्हणजे थोडं मीठ टाकून 2-3 लिटर पाणी पाजतात एकदम, आणि त्याच्यानंतर उलटे जे व्हायला सुरुवात होत्यात तर पोटात काही चिकटलेलं, काही गातलेलं, केस दुंडे असन, मोरचुदासारखा प्रकार असन, घालण्याचे लय प्रकार आहेत. काही गाठ घालण्याचे असे की 6-7 महिन्यात माणूस कुजून कुजून मरतो, त्याला जाणवतं. हां, बरं आता आजकालच्या काळात तर बऱ्याचशा बायाच नवऱ्याला घाली त्यात मारी त्यात, असे प्रकार आहे, बरेच प्रकार आहेत त्याच्यात. तर पडन बाहेर हे सांगितलं कुणी, हे विश्वनाथ बबन गोसावी हा 47 वर्षाचा वयोवृद्ध इसम आहे, 47 वयस्करच म्हणायचं, दाढी बिडी वाढलेली, त्याला पण ते नाद तासला ब्लॅक मॅजिकचा, काय आपल्याला कारण नाही, विवाहित आहे, त्याला एक मुलगा आहे 22-23 वर्षाचा.
त्या तिथं त्यांनी सांगितलं बा असं असं जा दौंडला सांगितलं ना, दौंडला कुठंतरी त्यांनी डाळ घ्यायचं जे होतं ते केलं, पुरीला काय फरक पडाना. ते वडील म्हणले काय करावं, मग थोडं बरं वाटायला लागलं. मग ते म्हणले काय झालं असन, काय केलं असन, आपण काढू, थोडा वेळ लागन. तेवढ्यात कंपनीचा कॉल आला, ती प्राजक्ता गेली बँगलोरला, हे इथंच. पण रोज फोन होता, आईचा होता. आईचं नाव आहे सुशीला काशीद. ही नवरा बायको फोन करायची लेकीला, अहो, काय बरं आहे का आज, उद्या बरं आहे का, दुखतं आहे का, हे चालूच होतं. तिला ते प्रमाण थोडं जास्तच व्हायला लागलं. गेल्या वर्षी शे तिथून इथून फोन करायचे, यांना फोन केला, आईबापा करायचे यांना फोन, या गोसावीला, विश्वनाथ गोसावीला. विश्वनाथ गोसावी म्हणायचा मी व्हिडिओ कॉल करतो आणि तिला काही मंत्र सांगतो म्हणायला, तिला काही करतो आम्ही करतो. तिथे एक लेडीज होती बघणारी, ते आणि ही विश्वनाथ हा करायचा व्हिडिओ कॉल तिला, ते बी वेळ काढून उचलायची, बोलायची, ह्यांच्यात बोलाचाली झाली. विषय असा आहे की महिना दोन महिन्याचा कालावधी गेला. आता बरोबर ह्या गोष्टीला एक वर्ष होते, 5 ऑगस्ट 2024. आता 5 ऑगस्ट मी आता 2 दिवसापूर्वी होऊन गेला, एक वर्ष झालं. 5 ऑगस्ट 2024 <coughs> ह्या दिवशी विश्वनाथ बबन गोसावी आणि प्राजक्ता काशीद यांनी आळंदीमध्ये जाऊन रजिस्टर लग्न करून टाकलं. आता ते म्हणतात ठीक आहे बा, कलियुग आहे, होऊ शकतं काय ही. लग्नाच्या वेळी ह्या मुलीचं वय होतं 27 वर्ष आणि ह्याचं वय वर्ष 47 वर्ष. थोडी मेंटॅलिटी वापरायची की एक मुलगी 20 वर्ष वयस्कर माणसाच्या प्रेमात पडेल, मग ती कमीत कमी ती मॅनेजर आहे, ती करेल काही असं साधे प्रश्न आहेत. दुसरी गोष्ट, बरी म्हणतो प्रेम आहे करून द्या बा, तिथं सुखान राहते, तसा काही विषय नाही. आत्ता जी घटना घडली एक वर्षापासून ते गोसावी समाज, ती समाज महाराष्ट्रात फार अत्यल्प कमी आहे. गिरी, पुरी, भारती आणि अजून बी बरेच प्रकार, पण तीन मला माहिती आहेत सुरुवातीला, कारण आमच्या गावात गिरी गोसावी चांगला समाज आहे आणि कष्ट करा भाकर खा अशा प्रकारे, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. आणि ते कुठं दादागिरी करतात, त्यांची गरज कमी असतात, लोकसंख्या ती कुठं म्हणजे कोणाच्या वाहनात पडत नाही, काय नाही काय नाही, ओकेमध्ये. तिथं ही घटना घडल्यानंतर घरची वैतागली, पण ते लग्न त्यांनी पोलिसांकडून मदत मागितली. पोरी तितका बदल झाला की पोरी आईबापासंग बोलायला नाही, फोन नाही, काय नाही काय नाही, जसं काय तुम्ही मेलाच निसता माझा नवरा. आता ते आळंदीत विवाह पद्धती कायदेशीर झाले समजा.
त्यांनी रजिस्टर जाऊन रजिस्टर ऑफिसला लग्न नाही केलं त्यांना ठेवा, ते आळंदीत केलं आहे विवाह नोंदणी सूचक, तिथं पण सर्टिफिकेट मिळतं. पण त्यांना सर्टिफिकेट ते व्हेरीफाय नाही करत. तुम्ही ते फक्त विचारतात तुमचं लग्न झालं आहे का, पुरुषाला विचारणार, ते म्हणला नाही, बरं नाही, तुमचं झालं आहे का, नाही, हां ठीक, लगेच करून टाकतात. ते व्हेरीफाय नाही करत, लक्षात घ्या. ह्या विश्वनाथ गोसावीला आधीची बायको 22 वर्षाचा मुलगा आहे आणि आता ही नवीन पोरगी 27 वर्षाची. बघा ही कुटाणा. तिथं त्याचं ती कोट्याधीशी हाय फाय राणी मानून त्या गाड्यान गोड्यान 4 मजल्यान 10 मजल्यान ती मठण दुनियान लय लोक असतात येणारी. 24 कॅरेट गोल्ड ही सोनं बाजारात जायचं, खाली पोतं टाकायचं, त्या पोत्यावर 24 कॅरेट गोल्ड एक तोळ्याचं सोनं, त्याची किंमत आजच्या डेटनुसार 1,10,000 रुपये, 1,05,000 कर्णावळी सकट. बघा ते पोतं टाका, त्या पोत्यावर त्या सोन्याचा दागिना मांडा आणि बाजारात येणार जराला म्हणायचं घ्या ना सोनं आहे 500ला, ओ 500 रुपयाला सोनं घ्या. बघा दिवस प्रयत्न करून बघा तुम्ही, 500 दिसतात ती आता ओरिजिनलच येते 1 लाखाचं, कुणीसुद्धा घेणार नाही. कारण तो काय म्हणणार, ही बेंटेक्स आहे, 500 रुपयाला कोण देत असतं का? कोण म्हणणार चांगला दिसतंय बा, 50ला देतो का, 100 देतो का, ह्याच्या पुढं जाणार नाही. माल लाखाचाच आहे, हे तुमच्या मालाला माहिती, त्याला काय माहिती. असा तुम्हाला सांगतो, ह्या देशामध्ये अशा प्रकारे देवदेव ही इतकं अंधश्रद्धा आहे आतून. हा, संगमनेर तालुक्यात एक मंदिर आहे, एका माणसाचं यज्ञाची फी 11,000 रुपये. माणसं तो 400-500 लोक यज्ञ घालतात. माझं डोळंच पांढरा झालं आहे, म्हणलं हे तो किती कोटीचा आकडा असेल बा. एका बाजूला समाजाची काय अवस्था आहे, गोरगरिबाची. हा गरिबाला म्हणजे मला असं कधी कधी वाटतं की गरीब बाबा मारून बिरून टाकायचा विचार आहे काय बा सगळी, म्हणजे असं म्हणजे त्याला कोण नाही वाढ राहिला काय, तुम्ही जगूच नका बा, दुनिया पैसे वालो की, हा एक नवीन प्रकार येतो काय माहिती. आणि तिथं तुम्हाला ती काचवड वडत्यात, ती गार लेशी लावत्यात, कुत्र्या मांजरन गरीब माणसांना ती सारखंच समजतात. ती असलं ती माजबीज लय खतरनाक असतो, त्याच्याबद्दल बोलणारच आहे मी काही दिवसांनी. ते माजबीज असा असतो खतरनाक, तो ते डोळ्यातच असतो नजरेत, ते असं त्या माणसाकडे खालीवर बघणार, त्याचे कपडे बघणार, चप्पल बघणार, ते म्हणणार ए हे हे. तिथं का चुकून एखादा मंत्री आला, एखादा अधिकारी आला, पैसेवाला आला, याच्याकडे क्रेटा आहे पण पुढून जर मर्सिडीजवाला लगेच वाटी घेणार, लगेच चाटायला सुरुवात. अशी दुनिया आहे महाराज. दुनिया जाना, जगायचं कळन तुम्हाला. ह्या घटनेमध्ये ही जी प्रकार घडला, लग्न तर केलं, शे म्हणले वाटलं झालं गाड्या, पर असं अचानकच काय झालं? ह्यांना सुरुवातीला वाटलं पोरगी बिघडली, अमकं तमकं काय झालं, पण ते लग्न काय दिसत होतं, पोलिसांच्या धमक्या लागल्या. पोलिसांच्या त्या गोष्टीत काही चुकत नाही त्यांना. पोलीस काय करतो माहिती आहे, कायदा फॉलो करतो, कायदा ते पोलिसाला चांगला कळतो. काही तक्रार केली, काय केलं ते विचारतात. लग्न झालेलं आहे, संज्ञाने ती, तो संज्ञाने विषय नाही बापाचा काय, गप आशीर्वाद द्यायचा, डोकं लावायचं नाही.
त्यांनी पोलिसांनी त्याची भूमिका म्हणून तुम्ही काय करणार नाही जा. एक वर्ष होत आले या घटनेत, ती तिथं राहत होती. अचानक 5 ऑगस्टला एक 10-15 जणांचं जमाव, सुशीला काशीद, राजाराम काशीद, त्याच्यानंतर तो बंटी म्हणून एक पोरगा आहे, अक्षय म्हणून एक पोरगा आहे, हे त्याचे भाऊ त्या प्राजक्ताची जोडीदार, यांनी सगळ्यांनी सगळ्या महाराष्ट्राने बघितलं ते विषय. लोकांची मानसिकता नवीन हो, कसं कधी ध्यानात ठेवायचं, जसं दिसतं ना तसं कधी नसतं, कधी लक्षात ठेवायचं. त्याच्या पाठीमागं आत्म डीपमध्ये बरीच कारणं असतात. त्यांनी ती आणलं का तर त्या ज्यांनी आईवडिलांनी जन्म दिला, सांभाळली, सगळं केलं, त्यांना आतून तेच वाटत होतं की काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, काहीतरी चुकीचं होतंय, आपल्या पोरांना लग्न पोरी कोण देणार, असं तसं, म्हणजे तो जातीवादी फॅक्टर झाला समजा, वाटू शकतं. त्यांनी नेलं बा, नेलं की लगेच पोलिसांनी त्यांनी तक्रार दिली, म्हणला मला लागलं हे ते ते पण महाराष्ट्राने पाहिलं. लोकांची भावना लगेच, अरे प्रेम करणाऱ्याच्या विरोधात आहे रे, सैराट मीडिया, सैराट झालं, सैराट झालं. हे सैराट नाही, हे गैराट आहे, ध्यानात ठेवा, गैराट कसंही सांगतो तुम्हाला. त्यांनी तक्रार दिली की ती लगेच आत्ता सध्या सुशीला काशीद, राजाराम काशीद, एक मुलगा हे अटक आहेत. पोलिसांना चुकत नाही, ते कायद्यात फॉलो करतात, ते जशी तक्रार येईल तसं. महत्त्वाचं असं आहे की केस गेली कोर्टात, आता यांचा वकील त्यांचा वकील, त्यांना ठेवा. हा आता काय होते भविष्यात ह्या आठवड्यात कळणच, पण ह्या घटनेपाठीमागचं नेमकं कारण आहे ना काय असलं पाहिजे, किंवा बऱ्याच ठिकाणी काय विषय असतात त्याचा संदर्भ इथं जोडायचा का नाही तुम्ही ठरवा. पण तुम्हाला सांगतो, तिथून एक 15-20 किलोमीटरवर नारायणगाव म्हणून आहे. घटना थोडी जुनी आहे, एक 12 ते 14 वर्षापूर्वी. मुस्लिम कुटुंबात चिकनचं दुकान होतं, 3-4 पोरं होती, शेजारी जैन धर्मीय मुलगी होती. आता ते काय जैन धर्मीय काय नॉनव्हेज त्यांचं लय वाकडे, हां ती हवेत ते जंतू मरून नाही म्हणून कापड लावणार धर्म येतो, प्युअर अँड सोल धर्म. तर ती मुलगी असं कोणी चिकन दुकान असलं तरी असं हे करायची, म्हणजे त्याला नाही जमत, कारण लहानपणापासून शिकवण्यात आलेलं असतं, ते माइंडमध्ये फिट असतं की हे आपला आहार नाही, आपण शुद्ध शाकाहारी वगैरे वगैरे. ती मुलगी बेपत्ता झाली अचानक. तिथं पोलीस स्टेशन त्याचं रेकॉर्ड पण नोंद पण आहे, ते कोणाला व्हेरीफाय करायचं करू शकता, काय फरक नाही. बेपत्ता झाली पोरगी, काय 2-4 वर्ष आपले 2-4 महिने काय आलीच नाही कुठं. पोलीस तपास चालू, कोणाचं काय कळना काय नाही. 2-4 महिन्यांनी अचानक मुलगी आली. आली तर आली, पण ते चिकनवाला जो पोऱ्या होता ते त्यांनी पळून नेली ती, त्यांनी नंतर लग्न केलं तिकडं, आणि ती त्याची बायको म्हणून तिथं आली. यांना कळलं आईन बापून 4 महिने पोरगी आली, पोरगी आली, पोरगी आली. एक पोलीस स्टेशनकडे गेली एक इथं. तर पोरगी काय करीत होती माहिती आहे का, नवऱ्याने कापून दिलेली कोंबडी ही बारीक पीस करून देत होती. बघा, म्हणजे प्रेम असतं मान्य, लग्न असतं मान्य, हा विषय वेगळा. पण जिला इतकी त्याच्याबद्दल किळस होती, कधी कधी अशी उलट्यासारखं व्हायचं नॉनव्हेज मानल्यावर, ती कटकस काय करून देऊ शकते? हा प्रभाव होता वशीकरण मंत्राचा. ते अजूनही गुप्त आणि सुप्त काही लोकांना अवगत आहे आणि तो प्रकार असतो आणि त्याच्यात 1% सुद्धा अंधश्रद्धा नाही, लक्षात घ्या. आपले जुनी जी वैदिक पद्धती म्हणा किंवा जुनं जे अभ्यास आहे, इतिहास आहे, त्याच्यात हा प्रकार आहे. त्याचं बंदुगिरी करणाऱ्यांना ते अंधश्रद्धेत मोडलं जातं. पण हे प्रकार अजूनही चालतात. त्याची पेपरबाजी, कुठेतरी मुतारीत नावं, वशीकरण, अमकं तमकं, हे सगळं फ्रॉड ध्यानात ठेवा. पण ज्याचा खरंच त्याचा डीपमध्ये अभ्यास आहे, ज्याला सहदेव बाडळी कळती, ज्याला निलावंती कळतात, ज्याला गोरक्षनाथांचे काही ग्रंथ आहेत, हे जे योगी म्हणजे साधनेतून जे तयार होतं त्याला ते मिळतं बळ, ते लोक करू शकतात. त्याला लागतो गुरु, आणि गुरु असा लागतो की त्या गुरुला स्वार्थ नाही पाहिजे. होम घाल, 1000 घे, 500 दे, 200, शीतन ते पैसा आणि धन चालतच नाही तिथं. प्युअर अँड सोल माणसाला गुरु बनवा कधी बी, नुसतं दक्षिणेपुरता गुरु नको, असा विषय येतो. तर त्या मुलीला तो फॅक्टर. आता पोलिसांनी त्यावेळेस पण ती चिकन कट करीत होती ना पोरगी, म्हणजे कसं शक्य आहे बुवा हे, कसं आहे बुवा, मग त्यांनाच आवडलं. तो विषय असा होता की त्या पोलीस स्टेशननी पण म्हणले, बाई तुला पळून नेलतं का, तुला जबरदस्ती नेलतं का? ती म्हणले नाही बा. पोलिसांचं लगेच त्यांना संरक्षण असतं, हा कायदा आहे. ती जर म्हणलं हा मला यांनी जबरदस्ती नेलं चिकन सेंटर, तर गेलं बा कामातून मग. हा असा विषय असतो. कायदा सर्वश्रेष्ठ. म्हणजे हे जे डायरेक्ट जे प्रभाव माणूस पलटी मारतो, बदलतो. आज पण परिस्थिती ही जी मुलगी आहे ना प्राजक्ता, हिने कोर्टात स्टेटमेंट दिलं ना, प्रभावाखाली असली तर वशीकरणाच्या, हा माझा नवरा, मी याशिवाय जगू शकत नाही आणि मला मी यांना ओळखत नाही, अमकं तमकं, लगेच ताबा त्याच्याकडं, असा विषय असतो. म्हणजे ह्या घटनेत तुम्हाला क्लिअरिटी सांगितली कशी असती काय असती, की ती एखादी मुलगी 1.5 लाख महिना कमावती आणि वडिलांनी आता जी याच्या कधी वडिलांचं पण बरोबर आहे, कायदा जरी अख्खा विरोधात असला, घरातली अटक असली तरी त्यांचं म्हणणं असं आहे की एखाद्या समितीमार्फत याची चौकशी व्हावं ह्या माणसाची. ह्यो जो विश्वनाथ बबन गोसावी, त्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की त्याचा जो आश्रम आहे तिथं अनेक मुली आहेत. वडिलांचं असं म्हणणं आहे की त्या मुलींचे महिलांच्या मार्फत चौकशी व्हावं, कमिटीमार्फत स्थापन करावा. यक्स तुम्हाला अजून किती भयानक भयानक सापडते बघा. म्हणजे त्यांचा उद्देश वेगळ्या गोष्टीकडे होता, काय रॅकेट आहे का काय असा होता. काय काय हरकत आहे चौकशी करायला? दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊन दे ना, असं माझं पण म्हणणं आहे. त्याचा आवारात त्याचा पहिली बायको मुलगा राहतो, 47 वर्षापर्यंत अविवाहित काही कोण राहत नाही.
47 वर्षाचा माणूस एका 27 वर्षाच्या 26 वर्षाच्या मुलीला आवडूच कसा शकतो, जिला 1.5 लाख पगार आहे स्वतःचा. मग बऱ्याच गोष्टी त्या गोष्टी त्या तिथंच आहेत, त्याच गावात साईनगर म्हणून तिथं तो आश्रम आहे. कोर्टात केस असल्यामुळं भविष्यात काय होईल काय नाही होईल हे कोर्टाचा विषय आहे. पण हा शॉट हा वशीकर मंत्राचा प्रभाव मला त्या ठिकाणी जाणवतो, ही तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. हा, या जगात अशक्य असं काहीच नाही, फक्त कॅपॅसिटी पाहिजे माणसाची तिथपर्यंत जाण्याची. वैश्विक ऊर्जासुद्धा असती. अनेक लोक अनेक अडचणीत आहे, हा ती स्वतःचं टेन्शन लय मोठं करून बसतात, पण मानसिक ताकद किंवा वैश्विक ऊर्जा ज्याच्याकडे अटॅचमध्ये आहे, ज्याच्याबरोबर अध्यात्म अटॅचमध्ये, हा त्या ज्याच्याकडं मनापासून पांडुरंगाची भक्ती आहे, स्वामी समर्थांची भक्ती आहे ना, अहो काळाची सुद्धा ताकद नाही त्याला टच करायची त्या माणसाला. का तर जो भक्ती करतो ना स्वामींची, ते डोक्यात वाईट विचार येतच नाहीत. हा एक प्रॉब्लेम असतो. जगण्याची दिशा कळते आणि अभिमान वाटतो स्वतःचा, आपण माणूस आहोत. रामकृष्ण हरी माऊली.